10,56,920 रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेटवर गेवराई येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. सदर घटना ही 30/5/2024 रोजी ही घटना घडली आहे व गुन्हा दिनांक 10/7/2024 रोजी रात्री संध्याकाळी 7 वाजता दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. गेवराई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative society Georai Mondha येथील असणारी ज्ञानराधा मल्टीस्टेट यांनी चांगल्या पैशाचे व्याजदर देतो असे म्हणून ठेवीदाराकडून ठेवी ठेवून घेतल्या व ठेवीची वेळ पूर्ण झाल्यावरही त्यांना ठेवी परत न दिल्यामुळे ज्ञानराधा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तारीख पे तारीख देत राहिले व त्यांना आज देतो उद्या देतो असे सांगून त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर फिर्यादी गोपीनाथ विनायक पवार यांच्या फिर्यादीवरून सुरेश ज्ञानोबा कुटे व अर्चना कुटे संचालक यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा कलम 120 अ, कलम 406, 409, 420 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.